नमस्कार, माझं एक गाणं आहे, निराश नका होऊ, नाराज नका होऊ, उमेदवारांनो नका नका तुम्ही दुःखी होऊ. एक जबरदस्त भारी भारी मस्त मस्त गाणं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया, निराश नका होऊ, नाराज नका होऊ, उमेदवारांनो नका नका तुम्ही दुःखी होऊ. एक जबरदस्त भारी भारी मस्त मस्त गाणं. निराश नका होऊ, नाराज नका होऊ, उमेदवारांनो नका नका तुम्ही दुःखी होऊ. निराश नका होऊ, नाराज नका होऊ, उमेदवारांनो नका नका तुम्ही दुःखी होऊ. हारले तर काय झाले, यश नाही मिळाले तर काय झाले, पुन्हा जीत मिळेल, पुन्हा यश मिळेल. नका नका चिंता करू, नका नका चिंता करू, पुन्हा जीत मिळेल, पुन्हा यश मिळेल. नका नका चिंता करू, नका नका चिंता करू. निराश नका होऊ, नाराज नका होऊ, उमेदवारांनो नका नका तुम्ही दुःखी होऊ. हार जीत असतेच, कोणी जिंकतेच तर कोणी हारतेच. हार जीत असतेच, कोणी जिंकतेच तर कोणी हारतेच. मग कशाला चिंता करता, का दुःखी होता, का नाराज होता? प्रयत्न करा, प्रयत्न करा, मेहनत करा, पुन्हा जीत नक्की मिळेल, पुन्हा जीत नक्की मिळेल, यश नक्की मिळेल. पण, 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 दुःखी नका होऊ, नाराज नका होऊ. पण, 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 दुःखी नका होऊ, नाराज नका होऊ, निराश नका होऊ, नाराज नका होऊ. उमेदवारांनो, नका नका तुम्ही दुःखी होऊ, नका नका तुम्ही दुःखी होऊ. जीवन आहे संकटमय, दुःखमय, समस्यामय. जीवन आहे संकटमय, दुःखमय, समस्यामय. कधी यश येते तर कधी अपयश येते, कधी हार होते तर कधी जीत होते. कोणाची जीत होते तर कोणाची हार होते. म्हणून, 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 म्हणून नका नका नाराज होऊ, नका नका नाराज होऊ, नका नका नाराज होऊ, नका नका दुःखी राहू. निराश नका होऊ, नाराज नका होऊ. उमेदवारांनो, नका नका तुम्ही दुःखी होऊ, नका नका तुम्ही दुःखी होऊ. पुन्हा पुन्हा प्रयत्न करा, प्रयत्नांती परमेश्वर. पुन्हा पुन्हा तुम्ही संघर्ष करा, पुन्हा पुन्हा प्रयत्न करा, प्रयत्नांती परमेश्वर. पुन्हा पुन्हा तुम्ही संघर्ष करा. ध्येय आपले, स्वप्न आपले पुन्हा साकार करा. उमेदवारांनो, नका नका चिंता करू. उमेदवारांनो, नका नका चिंता करू, नका नका चिंता करू. निराश नका होऊ, नाराज नका होऊ. उमेदवारांनो, नका नका तुम्ही दुःखी होऊ, नका नका तुम्ही दुःखी होऊ. नक्की तुम्हाला यश मिळेल, जीत नक्की तुमचीच होईल, जीत नक्की तुमचीच होईल, यश तुम्हालाच मिळेल. नक्की तुम्हाला यश मिळेल, जीत नक्की तुमचीच होईल, नक्की तुम्हाला यश मिळेल. धीर ठेवा, संयम ठेवा, मेहनत करा, काम करा, कष्ट करा, संघर्ष करा, पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह तुम्ही विचार करा, विचार करा. नका नका हिंमत हारू, नका नका चिंता करू, नका नका चिंता करू, नका नका खचित होऊ. उमेदवारांनो, नका नका नाराज होऊ. उमेदवारांनो, नका नका नाराज होऊ, नका निराश होऊ, नका निराश होऊ, नाराज नका नका होऊ, नका निराश होऊ, नाराज नका होऊ, निराश नका होऊ, नाराज नका होऊ. उमेदवारांनो, नका नका तुम्ही दुःखी होऊ. हारले तर काय झाले, यश नाही मिळाले तर काय झाले, पुन्हा जीत मिळेल, पुन्हा यश मिळेल. नका नका चिंता करू, नका नका चिंता करू, निराश नका होऊ, नाराज नका होऊ. उमेदवारांनो.